कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
अखेर तिलारी घाटातून एसटी धावली आहे. कोल्हापूर दोडामार्ग पणजी ही बसफेरी सुरू झाली आहे. चंदगड कोदाळी इथं या एसटीचं जंगी स्वागत करण्यात आलं. जवळपास गेल्या सहा महिन्यांहून अधिक काळ ही वाहतूक ठप्प होती. एसटी वाचून प्रवाशांचे हाल होत होते. त्यानंतर आता ही एसटी पुन्हा एकदा धावली आहे. आमदार शिवाजी पाटील, सरपंच स्वराज्य संघटनेचे प्रवीण गवस यांनी या एसटीचं स्वागत केलं. शिवाय चालक वाहक यांचा फेटा बांधत शाल श्रीफळ देत सन्मान करण्यात आला.
किती उत्साहाने या ठिकाणी कुणालाही कुठल्याही प्रकारची कल्पना देता या ठिकाणी आज लोक उपस्थित आहेत. प्रवासीसुद्धा आज आपण बघितलं की कोदाळीपासून इथपर्यंत आम्हीसुद्धा प्रवास करत आलो आहे. अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. गेले आठ नऊ महिने आम्ही जो संघर्ष केला होता कोदाळी ग्रामस्थ आणि आपल्या दोडामार्ग तालुक्यातील आपल्या या सग सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून आज या ठिकाणी हा ही एस टी वाहतूक सुरू होते. सर्वसामान्यांचा प्रश्न होता. सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी गेले आठ नऊ महिने आम्ही सतत प्रयत्न करत होतो आणि निश्चित स्वरूपामध्ये आज त्याला यश आलेलं आहे.
एकूण
सार्वजनिक बांधकाम विभागाने दोन हजार तेवीसमध्ये सदरचा घाट हा पूर्णपणे वाहतुकीस बंद करावा अशा प्रकारचा प्रस्ताव पाठवल्याने सन्माननीय जिल्हाधिकारी यांनी आदेश काढला होता. फक्त लोकांची दिशाभूल काय केलेली होती की हा घाट कोसळल्यामुळे बंद होता, परंतु अशी कुठल्याही प्रकारची परिस्थिती नव्हती, कारण माग मागच्या वेळेला सुद्धा अशा प्रकारचा घाट कोसळला होता, परंतु एस टी वाहतूक सुरू होती. परंतु बांधकाम विभागाच्या आडमुठे धोरणामुळे हा घाट बंद होता आणि आज निश्चितच आपल्या सग सर्वांच्या या संघर्षामुळे मी खास करून दोडामार्ग तालुक्यातील आपल्या सर्व पत्रकारांना या ठिकाणी धन्यवाद देईन, कारण त्यांनी ही बाजू लावून धरली आणि प्रशासनाला जाग जागं करण्याचं काम आपल्या दोडामार्ग तालुक्यातील पत्रकारांनी सगळ्यांनी, सोशल मीडिया पत्रकार असतील किंवा प्रिंट मीडिया पत्रकार असतील, सर्वांनी बाजू लावून धरल्यामुळे आज हे निश्चित स्वरूपामध्ये या ठिकाणी आपल्याला एस टी चालू करण्यासाठी यश मिळालं आहे. सार्वजनिक बांधकाम हा नेहमीच या ठिकाणी आप ह्या घाट वाहतुकीसाठी विरोधात होता, परंतु त्या ठिकाणचे स्थानिक आमदार शिवाजी पाटील असतील आणि या ठिकाणी आमचे सगळे दोडामार्ग तालुक्यातील सरपंच असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, कार्यकर्ते, कोदाळीमधील अंकुश गावडे आहेत, अंकुश गवस आहेत, या सगळ्यांच्या प्रयत्नातून हे यश मिळालेलं आहे. निश्चित स्वरूपामध्ये आज प्रवाशामधून महत्त्वाची गोष्ट आहे, प्रवाशांचं आम्ही समाधान करू शकलो ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.